आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
सुरतहून साखरपुडा आटोपून परतताना काळाची झडप, कार अपघातात मायलेकासह तीन जण ठार. साक्री तालुक्यात हृदय पिळवटून टाकणारी दुर्घटना घडली आहे. सुरत येथे मुलाच्या साखरपुडा आटोपून परतणाऱ्या कासारे गावच्या जाधव परिवारावर काळाने झडप घातली. दहिवेल ते साक्री महामार्गावरील सुरपान फाट्याजवळ एर्टिगा कार दुभाजकावर आदळली आणि भीषण अपघात झाला. या अपघातात आई प्रमिला रघुनाथ जाधव 55, मुलगा विजय रघुनाथ जाधव 26 आणि प्रतिभा संजय पगारे 36 यांचा जागीच मृत्यू झाला. तर दोन लहान मुले आणि तीन प्रवासी गंभीर जखमी असून त्यांच्यावर धुळे जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. साखरपुड्याच्या रात्रीच मायलेकाचा अंत्यसंस्कार करावा लागल्याने कासारे गावात शोककळा पसरली आहे. गावभर हळहळ व्यक्त होत असून सर्वत्र दुःखाचे वातावरण आहे. अपघाताचे कारण चालकाला डुलकी लागणे की रस्त्यावरील खड्डे, याबाबत चर्चेला उधाण आलं आहे. दहिवेल साक्री महामार्गाची दुरवस्था आणि अपुरी प्रकाशयोजना यामुळे हा जीवघेणा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. नितीन गडकरी यांच्या धुळे जिल्ह्यातील या दुर्घटनेने पुन्हा एकदा रस्त्यावरील सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला आहे.